सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाने सायलीला ढकलून देताच सायली ही पायरीवरून खाली घरंगळत आता बेशुद्ध पडते. तेव्हा आता सायली बेशुद्ध पडलेली बघताच आता अर्जुन सगट सगळेजण सायलीकडे धाव घेऊन सायलीला शुद्धीवर आणण्याचा कसा प्रयत्न करतात. आणि आता सायली जेव्हा शुद्धीवरती येते त्यावेळेस आता सायलीची स्मृती परत येऊन सायलीला बावीस वर्षापूर्वी काय घटना घडली होती ते सगळं आता सायलीला आठवून सायली ती घटना आता सगळ्यांना कशी सांगणार. आणि त्याच वेळेस आता इकडे प्रिया ही घाबरगुंडी उडताच आता पुन्हा तिच्या रूममध्ये जाऊन आता तिच्या पुसट झालेले पायावरील तुळशीपत्र पुन्हा काढण्याचा प्रयत्न करत असताना आता चैतन्य हा कसा प्रियाला बघतो आणि प्रिया ही खोटे तुळशीपत्र काढत असल्याचे बघताच आता चपळाईने पूर्णाईकडे येत चैतन्य हा पूर्णाईला चै प्रियाच्या पायावर खोटे तुळशीपत्र असल्याचे सांगताच आता इकडे त्याच वेळेस सायलीने तीच तन्वी असल्याची घटना आता पूर्णाईला सांगताच चैतन्य आणि आता सायलीच्या त्या सत्याने पूर्णाई आता सायलीचे पाय वर करून सायलीच्या पायातील तुळशीपत्र बघताच आता कसा थरथराट होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रिया ही सायलीवरती भडकलेली असते, कारण आता प्रतिमाला भूतकाळातील सत्य आठवण्यासाठी प्रिया ही जबरदस्तीने लॉकेट दाखवून प्रतिमाला धमकावत असते. त्यावेळेस आता सायलीने प्रियाला बाहेर काढलेले असते आणि त्याचा राग आता प्रियाच्या डोक्यात असतो. तेव्हा आता मध्ये मध्ये येणाऱ्या प्रियाला बोट करत सायलीने दम देताच आता प्रियाने सायलीला जोराने धक्का दिलेला असतो आणि त्या धक्क्यामुळे सायलीचा तोल जाऊन सायली ही जिन्यावरून खाली पडते आणि त्याच वेळेस आता सायली ही बेशुद्ध होताच अर्जुन सगट आता सगळेजण सायलीकडे धाव घेतात आणि आता सायलीकडे धाव घेताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सायली ही बेशुद्ध पडलेली असते. ताबडतोब कल्पना, विमल, अर्जुन आता सायलीला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जातात. अश्विन हा घरीच असल्यामुळे ताबडतोब आता अश्विन हा सायलीला तपासतो. इकडे आता अर्जुन हा खूप हर्ट झालेला असतो आणि आता पुन्हा जर सायली आपल्यापासून दूर गेली तर आपण सायलीशिवाय राहूच शकत नाही असे अनेक विचार आता अर्जुनच्या डोक्यात येऊ लागतात. अर्जुन म्हणतो की नाही मी सायली, माझ्यापासून तुम्ही दूर जाऊ नका, मी हा आघात कधीही मला सहन होणार नाही. तेव्हा आता अश्विन म्हणतो की अरे दादा, तू एवढा ब्लानिंग होऊ नकोस, सायली वहिनींना काहीही होणार नाही, मी त्यांना तपासतोय, त्यांच्या डोक्याला थोडासा मार लागला आहे, पण त्या मी काही औषधं लिहून देतो, त्याने त्या लवकर शुद्धीवर येतील. इकडे आता पूर्णाई, प्रताप सगळ्यांचा जीव भांड्यात पडलेला असतो. सगळेजण आता सायली ही शुद्धीवरती येण्याची वाट बघत असतात. इकडे आता घाबरूनच प्रिया तिच्या बेडरूममध्ये जाते आणि विचार करते की अरे देवा, हे माझ्या हातातून काय घडलं? मी त्या सायलीला धक्का दिला आणि ती सायली बेशुद्ध पडली. या सायलीचं जर काही बरं वाईट झालं ना तर माझं काही खरं नाही आणि मला सायलीला धक्का देताना कुणी बघितलं तर नसेल ना, असे अनेक विचार आता प्रियाच्या डोक्यात येत असतात. त्याच वेळेस आता प्रियाचे लक्ष तिच्या पायाकडे जाते आणि पायातील तुळशीपत्र पुसट झालेले असते. ताबडतोब आता घाबरून प्रिया ही पेन्सिल घेते. तेवढ्यात आता अर्जुनच्या मोबाईलवर कुसुमचा फोन येतो. कुसुमने आता सायलीसोबत बोलायला फोन केलेला असतो. तर आता अर्जुन खूप हर्ट झालेला असतो आणि ताबडतोब अर्जुन त्याचा मोबाईल आता चैतन्यकडे देतो. तर चैतन्य आता कुसुमताईसोबत बोलायला त्याचा मोबाईल घेऊन बाहेर जातो. पण आता बोलत बोलत आता चैतन्य हा प्रियाच्या रूमजवळ जाताच आता प्रिया ही तिच्या पायावरती तुळशीपत्र काढत असल्याचे सहजच आता चैतन्यला दिसते. ताबडतोब आता चैतन्य हा फोन कट करून प्रिया काय करते हे बघू लागतो. तेव्हा आता प्रिया ही तिच्या पायावरती तुळशीपत्राचं पान काढत असल्याचे आता चैतन्य समोर येते. तेव्हा आता चैतन्यला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रिया ही तिच्या पायावरती हे कोणतं पान काढू राहिली असा विचार आता चैतन्याच्या डोक्यात येतो आणि पटकन चैतन्य त्याच मोबाईलमध्ये आता प्रिया ही तुळशीपत्र काढतानाचा तो video काढतो आणि आता चैतन्य हा पटकन आता इकडे पुन्हा सायलीच्या रूममध्ये आलेला असतो. इकडे आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि प्रिया ही काहीतरी लपवते हे आता चैतन्याला समजलेलं असतं. इकडे तुळशीपत्र काढताच तन्वी विचार करते की बरं झालं ही सायली एकदाची गचकली. ती गचकली जर नसेल ना तरीसुद्धा मी तिचा कार्यक्रम करणार आहे. कायम माझ्या मध्ये मध्ये येत होते आणि प्रतिमाला सुद्धा तीच आता खतपाणी घालत होती आणि माझ्या आईपासून मला तोडण्याचा प्रयत्न करत होती. एकदा का ती गचकली तर मग मला सगळे रस्ते मोकळे होतील, अर्जुनसुद्धा माझा होईल आणि या प्रतिमाला सुद्धा मी आपली आई बनवील.
असे आता प्रिया तिच्या पायावर काढलेल्या त्या तुळशीपत्राकडे बघत विचार करते आणि आता मला तन्वी होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही असा प्रियाने विचार केलेला असतो. इकडे आता सायली अजूनही बेशुद्धावस्थेत असते तेव्हा आता अर्जुनला काही दम धरवत नसतो. इकडे आता अश्विनसुद्धा सायलीची सगळी टेस्ट करून सायलीचे नाडी, सायलीचे ठोके सगळं काही चेक करतो आणि अश्विन म्हणतो की दादा हे बघ, सायली वहिनी जर अजून वीस ते पंचवीस मिनिटात शुद्धीवरती आल्या नाही तर आपल्याला त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता कल्पना आणि विमलने आता सायलीच्या तोंडावर शिंपडण्यासाठी पाणी आणलेलं असतं आणि आता सायलीच्या तोंडावर पाणी शिंपडतात. तेव्हा आता अखेर सायलीला शुद्ध येऊ लागते. सायली ही आता हातपाय हलवू लागते. पण आता ज्यावेळेस सायलीला शुद्ध येत असते आणि ज्यावेळेस सायली ही पडलेली असताना सायलीच्या डोक्याला मार लागलेला असतो त्याच वेळेस आता बावीस वर्षापूर्वीची स्मृती ही हळूहळू शुद्धीवर येत असलेल्या सायलीच्या डोक्यात येऊ लागते आणि त्यावेळेस जी घटना घडली होती, आपण कसे वाढदिवसाच्या दिवशी सुभेदारांच्या घरी आलो, त्यानंतर आपण कसा वाढदिवस साजरा करून गाडीमध्ये जात होतो आणि आपली गाडी कशी आता पाठीमागून आलेल्या ट्रकने आपल्या गाडीला धडक दिली, हे सगळं आता सायलीच्या डोक्यात येऊन सायली ते बडबडू लागते. तेव्हा आता ही सायली असं काय बडबडते याचा विचार आता पूर्णाई अर्जुनच्या डोक्यात आलेला असतो. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही ठीक आहात ना? अहो तुम्ही पायऱ्यावरती पडला होतात, कसा पडला तुम्ही? तुम्हाला काही आठवतंय का? इकडे सायली म्हणते की एक मिनिट थांबा, मला पाठीमागचं सगळं काही आठवतंय. आणि आता ती घडलेली घटना सायली आता सगळ्यांसमोर सांगते. तेव्हा आता मात्र पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. बावीस वर्षापूर्वी अर्जुनच्या वाढदिवशी जे घडलं होतं ते या सायलीने कसं सांगितलं, या सायलीला ते कसं माहिती, याचा आता पूर्णाईला मोठा अचंबा वाटलेला असतो. तेवढ्यात आता सायलीचे लक्ष प्रतिमाकडे जाते आणि आता सायली प्रतिमाला म्हणते की अगं आई, तू सुद्धा मला ओळखलं नाही का? अगं मीच तन्वी आहे, तन्वी, आणि मी तुझी तन्वी आहे. हे बोलताच आता पूर्णाई, प्रतिमा, कल्पना सगळेजण अवाक होऊन आता सायलीकडे बघू लागतात. सायली ही वेड्यासारखी काय बडबडते असे आता अर्जुनला वाटू लागते. पण आता लगेचच सायली म्हणते की अहो मी तन्वी आहे, तुम्ही मला ओळखलं नाही का? अहो मला सगळं आठवलंय. त्याच वेळेस आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच पूर्णाईला शंका येते आणि पूर्णाई आता सायलीचे पाय बघून सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र आता पूर्णाई समोर येते. तेवढ्यात आता ते तुळशीपत्र चैतन्यसुद्धा बघतो आणि चैतन्य म्हणतो की अरे हे तुळशीपत्र ही खून तर आता प्रिया तिच्या पायावर काढत होती आणि सायली वहिनीच्या पायावर कशी? तेव्हा आता पूर्णाई चैतन्यकडे बघते चैतन्य म्हणतो की हो पूर्णाई, अगं मी आता फोनवर बोलत बोलत बाहेर गेलो होतो तेव्हा प्रिया तिच्या रूममध्ये पायावरती कशाचं तरी पान काढत होती पेन्सिलने, ते मी बघितलं आणि त्याचा video ही काढला बघा. तर आता चैतन्य अर्जुनच्या मोबाईलमध्ये प्रिया काढत असलेली ती तुळशीपत्र दाखवते. त्याचबरोबर सत्य आता पूर्णाईसमोर आलेले असते आणि आता सायली ही तन्वी असल्याचे सत्य तर प्रिया ही खोटे तुळशीपत्र काढत असल्याचे सत्य एकाच वेळी पूर्णाईसमोर धडकलेले असते. आणि आता खऱ्या तुळशीपत्राचा पूर्णाईसमोर मोठा थरथराट झालेला असतो आणि त्यातच आता सायलीने ती तन्वी असल्याची सगळी घटना सांगताच आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईसमोर आलेले असते. आणि आता एका सेकंदात चैतन्यने आता प्रियाचा पर्दाफाश करून सायली हीच तन्वी असल्याचे सत्य दोन घटनेत समोर आलेले असते. तर आता पूर्णाई सायलीला कसा नातसून म्हणून स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.